परी नवल वाटते ये वेळे या गर्भाचे मज लागी. वाटे पृथ्वी उचलीन की आकाशा धीर देईन. सप्त समुद्र साठवीन नखराग्री मज वाटतसे. हाती घेऊन नांगर मुसळ मीच मर्दिन कंस दळे. दैत्य मारावे मारावे समूळ गम गणा माझी वाटतसे. वसुदेव म्हणे ते क्षणी न कळे ईश्वराची करणी. एवढा तरी वाचुनी विजय हो का सर्वदा. तो लागला सातवा मास निद्रा आली देवकीस. वसुदेवही सावकास निद्रा नरवणी निमग्न. तव ती हरिणी हरीची योगमाया तिची ब्रह्मादिका न कळे चर्या. इच्छा मात्रे महत्व कार्य ब्रह्मांड हे रचियले. ब्रह्मा विष्णू शिव तिन्ही गर्भी आली बाळे तिन्ही तानी. परी एकात्री नेत्र उघडुनी स्वरूप पावे नेदीचे आत्मसुखाचा समुद्र. त्यात पौडले जीव समग्र परी चाखो नेदी अनुमात्र. गोडी ते तिची कोणाती हे चैतन्याची बुंदी हे हे अरूपाची सर्व रूपकत्री. ब्रह्मांडीचे पुतळे नाना गती एका सूत्रे नाचावी पै. हिने निर्गुणे गुणाती आणिले हिने अनामासी नाम ठेविले. हिने निराकार आकारिले धरविले अवतार. हे पतीस न कळता गर्भिणी झाली पतिव्रता. ब्रह्मांड रचले तत्वता इच्छा मात्रे करुण या. सेजे निजूनी ब्रतार सृष्टी घडी मोडी समग्र. समाचारानुमात्र कळो नेदी पतिते. हे कवटाळीन निर्धारी नसतीच दैवते उभी करी. जीव पडिले अघोरी नाना येवनी हिंडवी. धरील कोणी स्वरूपाची चाड त्यावरी घाली नसते लिंगाड. पुढे स्वर्ग सुख स्वर्ग सुखे करी आड तेची गोड दाखवी. गोड ते कडवट केले कडवटा गोडपण दाखविले. अहंकार मध्ये जीवा पाजिले वेडे केले सर्वही. आता असो हे माया राणे हिची विपरताची करणी. तिने देवकीचा गर्भ काढून गोकुळाशी पळणेला. कैसा नेला काढून ब्रह्मादिका न कळे करणे रोहिणी वासुदेवाची पत्नी. नंदग्रही होती ते कंसाची अभय जाणे. नंदग्रहिणी राहिला लपून तिच्या पोटी नेऊन. गर्भ घातला ते क्षणी निजले ठाई गर्भ. पोटात घातला स्वयंभ परम तेजस्वी सुप्रभ. सूर्य दैसा तेजस्वी जागी झाली रोहिणी. तो सात मासाची गर्भिणी म्हणे कैसी झाली करणी. चिंतामणी वर्तत पुरुष नसता गर्भ राहिला. परम चिंता क्रांत क्रांत ते आंबिला नंद यशोदेश कळला. समाचार सर्व तो जीवी जोमला चिंतांगणी. तो आकाशी बदली देव देववाणी चिंता करू नको रोहिणी. वसुदेवाचा गर्भ असे पोटी येतो भोगींद्र उतरिल पृथ्वीचा भार. एकताये उत्तर सुख झाले समजता. लोकापवाद सर्व हारला चिंतेचा डाग धुतला. तो बळीराम जन्मला 9 मास भरताची.
प्रकाशला शस्त्र किरण तैसा बाळ दैदिप्यमान. नंदे जातक वर्तवून बळीभद्र नाम ठेविले. ऐसा उपजला ऐद्र तो यशोदा झाली गरोदर. हरी मायेने अवतार तेथे घेतला तेदवा. यशोदा गर्भिणी झाली इकडे कथा कैशी वर्तली. देवकी पाये घाबरली तो गर्भ नाही पोटात. नेनो कैशी झाली करणी सांगे वसुदेवा लागोनी. म्हणे गर्भ पडेची पडेची भर धरणी गेला जिरोनी पोटात. वसुदेव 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 म्हणे ते वेळा कंसा धारके गर्भ जिराला. न कळे ईश्वराची कळा कंसास कळला समाचार. दूत सांगती कंसा ते गर्भ जिराला तेथीचा तेथे. कंस म्हणे आता आठवावे बहुत जपा सर्वई. देवकी होताची गर्भिण जागा नेत्री तेल घालून. आठव्याची आठवण विसरू नका सर्वता. देवकी उंदिरीचा आठवा निज ध्यास बैसला कंस भावा. जनी वनी आघवा आठवा आठवा आठवत. जागृती सुकृती स्वप्नी आठवा दिशे ध्यानी मनी आठवा. दिशे भोजनी आठवा शयनी सोडिना. भूमी दिशे 88 आठवा दिशे आकाशी. आठव्याने व्यापिले तैशी दिवसा निशी आठवा. क्षीरसागरी श्रीहरी क्षीराब्ध तुती देशी आज्ञा करी. पक्ष्यांती तू क्षितीवरी क्षितिपाळ उदरी अवतरे. वेद भरतशेचीचा राजा तयाची तो हे आत्मजा. तात्काळ चालली कमळजा नमस्कारू हरिते. हे जगदंबे स्वय आपण प्रवेशला प्रवेशला मथुराष्टून. देवकीचे गर्भी येऊन राहता झाला कौतुके. गर्भवास आला भगवंत म्हणता हसतील साधू संत. लीलावतारी जगन्नाथ जन्म मृत्यू तो कैचा. ज्याचे करिता स्मरण जाय जन्म मृत्यू खंडन. तो राहिला गर्भी येऊन कल्प कल्पाती घडेना. उगाच लौकिक भाव दाविली मृत्यू लोकींची ठेव. तो ब्रह्मानंद स्वयमेव जन्म मृत्यू त्या कैचा. क्षीरसागराहुनी हरी आला तरी तो ठाव काय ओस पडला. तो तैसाची संचला लक्ष्मी शेषा समवेत. अनंत रूपे अनंत.